अंबड तालुक्यातील दाढेगाव येथील जिल्हा परिषद शाळेची दयनीय अवस्था झाली आहे. शाळेची दुरुस्ती आणि नवीन इमारत बांधकाम करावी, मागासवर्गीय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती त्वरित जमा करावी या मागणीसाठी ग्रामपंचायत सदस्य राजू दशरथ काकडे यांनी मंगळवारपासून अनोखं असं आंदोलन सुरू केलं आहे.
पहिली ते सातवीपर्यंत असून वर्ग आठवी खोल्या 162 विद्यार्थी शिक्षण घेत आहे. या शाळेच्या इमारतीची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सदर इमारत कधी पडेल हे सांगता येत नाही. इमारत दुरुस्तीसाठी जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी, पंचायत समिती, गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रार केली, परंतु अद्याप या जीर्ण झालेल्या शाळेच्या जागी नवीन इमारत किंवा याची दुरुस्ती करण्यात आली नाही. यामुळे ग्रामपंचायत सदस्य राजू दशरथ काकडे यांनी दुरुस्ती अथवा नवीन इमारतीची मागणी करत शाळेच्या पत्र्यावर बसून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. भर पावसात ते उपोषण करत आहे. दरम्यान उपोषणस्थळी गट शिक्षण अधिकारी यांनी भेट दिली होती. Bureau report, AIN news, Sambhajinagar.